दरवर्षी जातो वणवा, पण दरवर्षी कसा जातो त्याच भागाला.
बघा, दुर्दैवाची गोष्ट की काही दिवसापूर्वी इथे शॉर्ट सर्किट होऊन हे बघा हा वणवा गेलेला पूर्ण.
काजू बिजू जळले.
हे बघा कित्येक का कित्येक लोकांचे काजू आंबे या आगी वनव्यामध्ये
वणवा पूर्ण त्या टोकापासून त्या टोकापर्यंत डवलीच्या गावाला काजू बिजू गेले, कलम गेले.
बेचिराग झालेले आहेत. भरपूर जणांचं नुकसान झालेलं आहे या वनवामध्ये. बघू शकता संपूर्ण परिसर वरपर्यंत दिसतो आपल्याला, या वनव्यामध्ये बेचिराग झालेलं आहे.
नाही पण हा इकडं इथपर्यंत गेला, वर नाही गेला.
हे बघा वनव्याचं स्वरूप, आगीचं स्वरूप तुम्हाला समजेल.
अरे पण मी असं म्हणताय दुसरी वणवा लागला मग तो भाग घ्यायचा, मग हा सरकारच्या खाली
एक इमॅजिनेशन करू शकता तुम्ही की हा वनवा किती भयंकर
काय माहिती तो कुणी लावला आणि
गाडी भरून लागला.
आणि वर्णन न करण्यासारखा असा वनव्याचं रूप असेल इथे. हे बघा पूर्ण पूर्ण बेचिराग झालेली आहे जमीन, झाडं वगैरे सर्व, काजूची झाडे बघा समोर काजूची झाडं दिसत आहेत, लोकांनी लागवड केलेली आहेत, ती सर्व ह्या आगीच्या वनव्याच्या आगीमध्ये भस्मसात झालेले आहेत.
झाडं
हे बघा आंब्याचं झाड दिसतं समोर पूर्ण.
त्याचं पण गेले ना डवलीवाल्याचं, त्या पुण्यावाल्याचं कलेक्टर तो.
काय बोलताय बहिणी या वनव्याबद्दल, काय वाटतं?
काय आता काय कल्पना नाही कशाबद्दल. कसा दरवर्षी जातो वणवा, पण दरवर्षी कसा जातो त्याच भागाला.
बघू हा लोक म्हणतात दुसरं
कोण म्हणतं का लाईटच्या शॉर्ट सर्किटमध्ये होतो. आता असं बघायला गेलं तर खाली वणवा लागतो, वरती पण लागतो. आता लावतो आत तर लावला जातो, हे काय कळत नाही.
आता हा दुसरीच्या तिथे म्हणतात पिंटू तो हा झाला.
हा आता ते पुण्याचे एक मालक आहेत, त्यांची सगळी बाग काजूची बाग पूर्ण
काही लोकांचं म्हणणं आहे की तिथे हे आहे डी पी आहे लाईटचं, तिथे मेन कुठे आहे, वसरीमध्ये आहे, मग इथे कुठे आहे?
डीपी आपली तिकडे आहे वसरीत. वसरीत तर त्या साईडला जळायला पाहिजे, इकडचं कसं जळलं ते लावला जातो जाणून बुजून, कारण आपल्या जमिनी मागतात त्यांना आपण देत नाही ना, त्यामुळे त्यांचं हे अंदाधुंदी चाललंय.
बघा
सिगरेट पितात, टाकतात. आता सडक झाले ना.
पूर्ण भाग हा सभोवतालचा भाग हा वनव्यामध्ये बेचिराग झालेला आहे. भरपूर जणांचं नुकसान झालेलं आहे आणि हे असं नुकसान आहे की ते लवकर भरता येत नाही, कारण एखादं झाड जगवण्यासाठी कमीत कमी बारा तेरा वर्ष लागतात आंब्याचं झाड तरी, बरोबर नाही ना?
काजू तेव्हा ते जळले बघा, मोठी मोठी झाड हम्म तेव्हा केवढे जळले काजू, तेव्हा मोर आलेले आहे.
बारा तेरा वर्ष लागतात. काजूचं झाड कमीत कमी चार वर्ष तरी लागतात. असं या कल्पना न करण्यासारखं नुकसान झालेलं लोकांचं या वनव्यामध्ये. काय रे, आणि हे दरवर्षी ठरलेलं आहे इकडे या भागामध्ये वनवा जातोच.
दरवर्षी होतो.
हो, खूप
आता काजू पाणी पडली की परत त्यांचं झालं, वनवा आला परत.
खूप मोठा वनवा गेलेला आहे आणि हा वनवा विझवताना लोकांची काय हालत झाली असेल ते I can't imagine it. बघा हा भाग पण वनव्यामध्ये बेचिराग झालेला आहे, सभोवतालचा परिसर बेचिराग झालेला आहे. या
तिथून भिजला.
कुठे राहिल्या मागच्या गडी?
तिकडे राहिले, बसूया तिथे थोडा वेळ.
<laughs> बघा, जी नजर जात पोहोचत नाही तिथपर्यंत वणवा गेलेला आहे.
ते कलाकतावरती ते पुण्याच्या माणसाने घेतलेली बाग बनवलेली आहे काजूची, पूर्ण जळली आहे ती.
ओके.
हम्म.
ही बरोबर.
पुण्याची आहेत, पुण्याची. त्यांनी कलाकताची जमीन घेतली ना सगळ्यांची, गावकऱ्यांची.
हां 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 ओके.
हा, ते त्यांनी बाग केली काजूची, पूर्ण गेली ती जळली.
हो, भयंकर.
हो.
बिचाऱ्याची मेहनत पाण्यामध्ये गेली असणार एवढे.
आणखी बरं.
मग आता का आपल्याकडची माणसं होती सगळी बेनायला वगैरे, का साफसफाई करायला, पण त्याचा मोबदला काहीच नाही त्याला.
पूर्ण परिसर उद्ध्वस्त झालेला आहे या वनव्यामध्ये.
हम्म.
काही दिवसापूर्वी, म्हणजे आज तारीख आहे बारा डिसेंबरमध्ये ना, डिसेंबर एंडमध्ये हा वनवा लागलेला आहे इकडे.
हम्म, डिसेंबरमध्ये मध्ये म्हणजे थर्टी फर्स्टच्या अगोदर.
ओके.
थर्टी फर्स्टला इकडे लागला.
झाडं सुकलेली आहेत.
अं, कुठे माहिती आहे? वांदोलला लागलेला आहे, इकडे मानकवल्या साईडला. आम्ही
हा काय इकडे गेला? आता हा हा ह्याच्या इकडे काय आहे?
काय बोलला ताई?
ते डीपीवर लाईट पडली, मग तिकडून जायला पाहिजे, मग इकडून कसा आला?
ते आणि हा बघ, नाही नाही, आता हा इकडं वाढला सामान.
लाईट वरती तिकडे आहे.
हा इकडं इथं काय उतारला, हा इथं काय?